तेव्हा तिच्या जीवनातील दरिद्रता कायमची जशी नाहीशी होऊन जाते ना देवा, तुमचे भक्त म्हणून आम्ही जगतोय. एकदा तुम्ही आमचा स्वीकार करा. आमच्या जीवनातील हीनता, जे शक्तिहीनता आहेत ना, ती शक्तिहीनता कायमची नाहीशी झाल्याशिवाय राहणार नाहीत. तुमचे म्हणून घेत असताना आम्हाला सुद्धा अभिमान वाटला पाहिजे, स्वाभिमान जागृत झाला पाहिजे. तुमची भक्ती करत असताना जर आमच्या जीवनामध्ये दीनता असेल, हीनता असेल, शक्तिहीनता असेल, तर तुकोबाराय अजून सांगतात, रडे अलंकार दैन्याची एकांती. राजाची राणी जर यदा कदाचित प्रत्येक गल्ली गल्लीमध्ये जाऊन भीक मागत असेल, काहीतरी जेवायला द्या ना, काहीतरी जेवायला द्या, काहीतरी खायला द्या. राजाची राणी जर भीक मागत असेल तर याचा कलंक कोणाला लागतो? राजाला. राजाला नाव ठेवलं जातं. अरे, राणी असताना सुद्धा गल्ली गल्ली बोळामध्ये भीक मागते. तसंच जर यदा कदाचित आमची शक्तिहीनता जर दिसत असेल तर ती शक्तिहीनता दिसल्यानंतर लोक आम्हाला नाव नाही ठेवणार. नाव कोणाला ठेवतील? देवा तुमच्याकडे पाहत असताना वेगळ्या नजरेने पाहतील देवा. म्हणून तुम्ही, आम्ही जरी शक्तिहीन आहोत, आमच्या जीवनामध्ये आमच्याकडे शक्ती जरीही नसेल, परंतु तुम्ही काहीही करा, कसंही करा, काहीही करा, परंतु आमच्या जीवनातील ती हीनता नाहीशी करा. का? ती जोपर्यंत नाहीशी होत नाही तोपर्यंत आम्ही भक्तीचे अधिकारी कदापि होऊ शकत नाहीत. भगवंत प्रश्न विचारतात, ही हीनता तुम्हाला कशामुळे आली? लिगाड, हा संसार आहेत ना पाठीमागे, हा संसार मनुष्याला डिमोशन करण्याचा प्रयत्न करतो, खाली आणण्याचा प्रयत्न करतो, अधपतित करण्याचा प्रयत्न करतो. त्या संसारामध्ये आम्ही अडखळलो, चिकटलोय आणि त्या संसारामध्ये चिकटल्यामुळे आमच्या जीवनामध्ये खोळंबा झाला. तो खोळंबा नाहीसा करण्याचं काम देवा तुम्ही करा, तुम्ही करा, तुम्ही करा.
आम्ही शक्तिहीने, आम्ही शक्तिहीने,
आम्ही शक्तिहीने, आम्ही शक्तिहीने.
कैसे कराल ते नेने, कैसे कराल ते नेने,
कैसे कराल ते नेने, कैसे कराल ते नेने.
लिगाडाच्या गुणे, हे लिगाडाच्या गुणे,
लिगाडाच्या गुणे, लिगाडाच्या गुणे.
खोळंबला राहिला, खोळंबला राहिला, माझे मज देई देवा, ओ माझे मज देई देवा,
माझे मज देई देवा, माझे मज देई देवा.
संसार जरी करावायचा असेल तरी अंगामध्ये शक्तीची गरज आहे आणि परमार्थ जरी करायचा असेल तरी अंगामध्ये शक्तीची गरज आहे. 75-80 वर्ष झालेत, 90 वर्ष झालेत आणि एखाद्या तरुण म्हाताऱ्याला इच्छा झाली का आपल्याला 16 वर्षाची कन्या मिळावी, लग्न करावं. वय किती झालं? 85 वर्ष लग्न झालं. कसं शक्य आहे तो? अंगम गलितम अशी अवस्था झाली, शरीरामध्ये त्राण राहिला नाही, शरीर गात्र गलित झाले. आणि अशा अवस्थेमध्ये जर यदा कदाचित ती भावना जागृत होत असेल तर त्या ठिकाणी त्याला किंमत दिली जात नाही. परमार्थ पथावर आरूढ झालेला कोणताही संत महात्मा साधू जर असेल ना, त्याच्याकडे सुद्धा ताकद पाहिजे. ती ताकद परमार्थाची, भक्तीची ताकद, ती ताकद जोपर्यंत नसेल तोपर्यंत या भक्ती क्षेत्रामध्ये, आध्यात्मिक क्षेत्रामध्ये आपली प्रगती होऊ शकत नाही. म्हणून तुकोबाराय भगवंताकडे विनंती करत असताना शक्तिहीनता, ती दुर्बलता नाहीशी करण्यासाठी प्रयत्न करतात, विनंती करतात, देवा आमच्या जीवनातील ही हीनता नाहीशी करून टाका. अरे बाबा कसं करू, कसं करू हे मला माहीत नाही. तुमची जर कृपा झाली तर ती घडू शकते, तुम्ही काहीही करा, परंतु आमच्या जीवनातील ती हीनता नाहीशी करून टाका. विनंती करतात, विनंती करतात, विनंती करतात, देवा आम्ही शक्तिहीने कैसे कराल ते नेने. अरे बाबा हे सगळं ठीक आहे, परंतु तुम्ही हीन कशाने झालात? पाठीमागं संसारामध्ये पाय खेचणारे भरपूर पाहायला मिळतात. संसार अशी वस्तू भगवंताने निर्माण करून ठेवली, जेवढा जेवढा पाय काढण्याचा प्रयत्न केला जातो तेवढा तेवढा पाय अडकला जातो.
चिखली रुतली गाय, जशी एखादी गाय जर चिखलामध्ये फसली आणि ती जेव्हा आपले पाय काढण्याचा प्रयत्न करते ना, एक पाय काढला की दुसरा पाय आपोआप अडकतो, दुसरा काढला की तिसरा अजून अडकतो. दलदलीच्या प्रदेशामध्ये जसा एखादा व्यक्ती सापडल्यानंतर तो आतोनात प्रयत्न करून निघण्यासाठी, बाहेर पडण्यासाठी प्रयत्नशील राहतोय, परंतु जेवढा प्रयत्न करतो तेवढा तो त्यामध्ये, त्या दलदलीमध्ये फसत जातो. संसार हा दलदलीचा भाग आहे. या संसारातून जसे जसे पाय काढले जातील ना, तसे तसे पाय अजून रोवतात. म्हणून कधी कधी शब्द निघतात ना, बस आता एक मुलगा झाला, बस त्याच्यासाठीच आपण खटाटोप करायचं. त्याचं एकदा शिक्षण झालं का बस आपण मोकळं. शिक्षण झालं, त्याचं शिक्षणही होतं, बस एकदा का त्याचं लग्न झालं आपण मोकळं. त्याचं लग्न झालं, बस आता एखादं पिल्लू आलं, बस एखादा आता त्याच्या जीवनामध्ये एकदा एखाद्या संतान झाली, बस घरदार सोडायचं, परमार्थाला जायचं निघून, आळंदी पंढरपूरची वारी करायची, काही करायची नाही. मुलगा जन्माला आला का स्वतःचा मुलगा म्हणतो की माझ्या मुलाला सांभाळासाठी तुम्हाला थांबावंच लागल. एकाचा मुलगा दुसऱ्याला सांभाळण्यासाठी कारण ठरतो. माझा मुलगा तुमच्या मुलाला सांगतो, तुम्ही माझ्या मुलाला सांभाळा. कळत असेल तर पहा, माझा मुलगा तुमच्या मुलाला सांगतो की तुमच्या मुलाला तुम्ही सांभाळा. एकाचा मुलगा बाप आपल्या मुलाचा मुलाला सांभाळण्यासाठी प्रयत्नशील होतो. नातू सांभाळावा, आपल्या नातूला सांभाळण्यासाठी म्हातारा म्हणतोय बस आता ह्या ना, एकदा का याला चांगलं समजायला लागलं, एकदा का समजायला लागलं का बस आपण आता सगळ्या घरादाराचा परित्याग करायचा, मस्तपैकी तीर्थयात्रा करायचा. थोडासा मोठा मुलगा झाला, शाळेत सोडण्यासाठी कोणीतरी पाहिजे ना, शाळेमध्ये नेऊन आणण्यासाठी कोणीतरी पाहिजे ना. बस थोडंसंच राहिलं आता. एकदा का सोडलं, थोडासा मोठा झाला, त्याला कळायला, अरे हे सगळं कळ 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 कळत जवळ प्राण येतो, जवळ अंतकाळ जवळ येतोय, मृत्यू जवळ येतोय, तरी हे सांभाळायला संपायला तयारच नाहीत. कारण का? लिगाडारच्या गुणे खोळंबला राहिलो. हा संसार आपल्याला पाठीमागे खेचण्याचं काम करतो.
खोळंबला राहिलो.
ग म म प म ग म प म ग म प प म ग म प नि ग प म ग म प नि प प नि प म प म ग म ग स ग ग म म ग प म ग म प ग म प ग म प स स प म ग म प स स प म ग म प प म ग म प प म ग म प खोळंबला.
आम्ही शक्तिहीने कैसे कराल ते नेने, लिगाडाच्या गोने खोळंबला राहिलो. देवा, हे लिगाड पाठीमागे लागलेत ना, ते लिगाड जोपर्यंत सुटत नाही तोपर्यंत परमार्थाविषयी चाड निर्माण होत नाही. जया परमार्थी चाड तेने सांडावे लिगाड, धरुणी भजनाची चाड नित्य नेम आदरे. एकनाथ महाराज आपल्याला सांगतात, हे लिगाड जोपर्यंत याचा त्याग होत नाही तोपर्यंत आपण परमार्थिक पथावर कदापि आरूढ होऊ शकत नाही. सुटायाचा काही करीतो उपाव, तो हे देखे पाव गोवी येले.
जेवढं जेवढं सुटण्यासाठी मी धडपड करतोय ना देवा, तेवढं तेवढं याच्यामध्ये अडकला जातोय, गुंतला जातोय. या गुंतागुंतीमध्ये माझं जीवन संपण्याच्या दिशेने वाटचाल करतोय देवा. याच्यातून सोडण्यासाठी काहीतरी कसे कैसे कराल ते नेने, जसं तुम्हाला वाटत तसं करा. आमचे गुरुजी घडलेला प्रसंग सांगतात. जर आजही तुम्ही काशीला गेलात, गंगेच्या किनाऱ्यावर जरी गेलात ना, गंगेचा किनारा आत्ताही तुडुंब वाहताना दिसतोय, सगळीकडे पाणीच पाणी. परंतु जेव्हा त्याच गंगेला महापूर येतोय, महापूर आल्यानंतर त्या गंगेमध्ये, त्या काशीमध्ये सुद्धा, क्षेत्रामध्ये सुद्धा पाणी घुसतंय, पाणी घुसतंय. एवढं अथांग पात्र पाहिल्यानंतर जणू काही समुद्राची, त्या अथांग सागराचीच आठवण येते, एवढं मोठं पात्र. सहजच आहे, अचानक अतिवर्षाव होतोय आणि अतिवर्षाव झाल्यानंतर त्या गंगेला महापूर येतोय. महापूर आल्यानंतर गंगेच्या काठावर असलेल्या एका कुटुंबामध्ये, एका घरामध्ये सगळे लोक यात्रेला निघून गेलेले असताना एकच व्यक्ती त्या ठिकाणी त्या घरामध्ये घर रक्षणासाठी, चोरांपासून रक्षण करण्यासाठी घरी राहतो. परिणाम असा होतो की घरात पाणी शिरतंय, घरात पाणी शिरतंय. रात्रीचा समय असतो. रात्रीच्या समयाला तो आता करावं काय, करावं काय म्हणून जीव वाचवण्यासाठी आपले हात पाय हलवायला सुरुवात करतो. इकडे पाहतो काहीतरी आधार मिळेल का, तिकडे पाहतो काहीतरी आधार मिळेल का. आधार पाहत पाहत, शोधत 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 इकडे तिकडे पाहत असतानाच त्याला काहीतरी वाहत येताना दिसतंय. सुंदर प्रकारे विणकाम केलेली जणू काही घोंगडी त्या पाण्यातून वाहत येत असताना दिसते, वाहत येत असताना दिसते. त्याच्या लक्षात येते, जाडी भरडी चांगली घोंगडी दिसते. या घोंगडीचा आधार घेऊन आपण पहिलं तीराला जाऊया, कुठेतरी आधार मिळेल, आश्रय मिळेल, याच्यासाठी धडपड करतोय. आणि आपल्या घरावरून त्या घोंगडीच्या दिशेने उडी मारतो. उडी मारल्याबरोबर त्या घोंगडीवर जाऊन पडतो. घोंगडीवर जसा जाऊन पडतो, पडल्यानंतर आता लक्षात येते की आपण 100% आपण पहिलं तीराला जाऊ, वाचू, जीवन वाचेल, ही अपेक्षा त्याच्या मनामध्ये लागते. जशी अपेक्षा लागते आणि तीच घोंगडी वळवळ करायला सुरुवात करते. विचार करते, घोंगडी तर वळवळ कधी करत नाही, अचेतन असलेली हिला चेतना कशी काय फुटली नेमकी, कळत नाही, कळत नाही. घोंगडी हलायला सुरुवात करते, त्याच्या लक्षात येतं ही घोंगडी नाही, दुसरी तिसरी काही वेगळीच अवस्था दिसते. म्हणून त्या घोंगडीचा परित्याग लोटण्यासाठी प्रयत्न करतो. जेवढं जेवढं लोटलं जातं तेवढं तेवढं ती घोंगडी त्याला घट्ट पकडते. ती घोंगडी नव्हती, त्याच महापुरामध्ये वाहत आलेलं एक अस्वल होतं. घोंगडी म्हणून त्या घोंगडीचा आधार घेतो, आश्रय घेतो. आणि जेव्हा त्याच्या लक्षात येतंय की ही घोंगडी नाही, म्हणून तिच्यापासून सुटण्याचा प्रयत्न करतो, सुटण्याचा प्रयत्न करतो. जेवढं जेवढं सुटण्याचा प्रयत्न करतो तेवढं तेवढं ते अस्वल त्याला घट्ट पकडून धरण्याचा प्रयत्न करतो. हे लिगाडही तसंच आहे. आपण जेवढं जेवढं सोडण्याचा प्रयत्न करतो ना, जेवढं सोडण्याचा प्रयत्न केला की तेवढं तेवढं ते घट्ट पकडून धरतं.
आपण या दंडकारण्यामध्ये वास्तव्य करतात. ह्याच ठिकाणी भगवंताने, प्रभू रामचंद्रांनी शबरीची बोरं खाल्लेली आहेत. त्या बोराचा विचार करा. बोराला दोन प्रकारचे काटे असतात, एक उभा, एक आडवा. बरोबर आहे ना? एक उभा आणि एक आडवा. उभा जर यदा कदाचित आपला कपडा त्या काट्यांमध्ये जर फसला, एक काटा काढत असताना जेव्हा आपण ओढायचा प्रयत्न करतो तर तो एक काटा आपल्याला ओढण्याचं काम करतो आणि जवळ जाण्याचा प्रयत्न जर केला तर तो उभा काटा आपल्याला इंजेक्शन देण्याचं काम करतो. तसा हा संसार आहे. लिगाडाच्या मुळे खोळंबला राहिलो, असा हा संसार आहे. देवाला विनंती केली जाते, देवाला विनंती केली जाते, देव ऐकायला तयार नाही, देव ऐकायला तयार नाहीत. तेव्हा देवाला विनंती करत असताना देव ऐकत नाही, भगवंत ऐकत नाही. तुकोबाराय म्हणतात, आता कमीत कमी वाटाघाटी केली पाहिजे बरं का, वाटाघाटी करून टाकायची. आता वाटाघाटी काय करायची? मग जे भगवंताचं आहेत ना ते देवा तुम्ही घेऊन टाका, फक्त माझं जे शिल्लक राहिलेलं आहेत ना ते मला माझं माझं परत देऊन टाका. कारण का, समोरच्या व्यक्तीचा व्यवहार आणि आपला व्यवहार जेव्हा पटत नाही तेव्हा त्यावेळेस आपण आपण विभक्त होण्यासाठी प्रयत्न करत असतो. बरोबर आहे ना? आपण विभक्त होण्यासाठी प्रयत्न करतो. भगवंताचं आणि भक्ताचं नातं सुद्धा तसंच आहे. जेवढं जेवढं वृद्धिंगत होतं, जवळीकतेचं होतं, जवळीकतेचं होत असताना कधी कधी भगवंतामध्ये आणि भक्तामध्ये काहीतरी विचाराचे मतभेद निर्माण होतात आणि ते निर्माण झालेले मतभेद त्यांच्यामध्ये ताटातूट करण्यासाठी जे कारण ठरतात ना, ते कारण ठरलेले विचार तुकोबाराय या ठिकाणी आपल्या विचारांनी प्रगट करण्याचा प्रयत्न करतात. देवा, काही करू नको, जर तुला माझ्या जीवनामध्ये असलेली हीनता नाहीशी करता येत नसेल ना, माझं माझं असलेलं भक्तीचं क्षेत्र आहे, मी केलेली भक्ती, माझं केलेलं चिंतन आहेत ना, ते माझं माझं चिंतन, माझा ठेवा तू मला देऊन टाक. माझे मज देई देवा, असे ठेवेला तो ठेवा, नाही करीत हेवा काही अधिक आगळा. अंगामध्ये शक्ती असेल तर प्रतिकार करण्याचा प्रयत्न करावा, शक्ती नसेल तर तिथून अंग काढण्याचा प्रयत्न करावा. आमचे गुरुजी अयोध्येला दर्शनाला गेले होते. भगवंताच्या दर्शनाला गेले, प्रभू रामचंद्रांचं दर्शन घेतलं आणि प्रभू रामचंद्रांचं दर्शन घेतल्यानंतर परिणाम असा होतो, प्रभूंचं दर्शन घेतलं जातं. एक रामानुजाचार्य भक्त, रामानुरागी, भगवंताचं चिंतन करत असलेला तोच रामानुरागी भक्त भगवंताचं चिंतन शरयू तटावर करत असताना पाहायला मिळाला आहे. श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम, श्रीराम जय राम जय जय राम. महाराजांचा थोडासा खोडकर स्वभाव आणि खोडकर स्वभाव असल्यामुळे महाराज त्याच शरयू तटावर गेले. शरयू गंगेचं तीर्थ घेतलं, थोडंसं आज आपल्या फ्रेश झाले, थोडं पवित्र झाले, अंगावर पाणी शिंपडला, स्नान संध्या सगळे आटोपली आणि आटोपल्यानंतर मस्तपैकी असा ऊर्ध्व पुंड भाळ कंठी शोभे.